विचारमंचावरील उपस्थित मान्यवर तसेच इथं जमलेल्या सर्वांना मी सर्वात प्रथम शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या विचारमंचावरून मी काही विचार मांडणार आहे त्याची तुम्हाला थोडीशी जाणीव करून देतो. सुरुवातीला या विचारमंचावरून मी शिवजयंती कशी साजरी करायची, शिवजयंती कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे, शिवजयंती साजरी करत असताना तरुण तरुणींची भूमिका त्यामध्ये कशी असावी आणि शेवटी जाता जाता या विचारमंचावरून मी आई वडिलांचं महत्व सांगून या विचारमंचाचा निरोप घेईन. सांगायला सुरुवात करण्या अगोदर सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की मला एक मी जास्त काही बोलणार नाही, एक 10 ते 15 मिनिटच बोलणार आहे. एक 10 ते 15 मिनिटं मला ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. मी सांगायला सुरुवात करतोय. निश्चयाचे महामेरू बहुत जनासी आधारू, निश्चयाचे महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, अखंड स्थितीचा निर्धारू, ऐसे श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिणारे आणि या हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे, आपल्या स्वराज्याचा धाकला धनी छत्रपती संभाजी महाराज. आणि या माझ्या दोन राजांना घडवणाऱ्या आणि या माझ्या दोन राजांवर संस्कार करणाऱ्या मासाहेब जिजाऊ या तिघांनाही सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो, मुजरा करतो, मुजरा करतो. आणि या उजळवाडी गावच्या विचारमंचावरून इथं बसलेल्या सर्वांना मी माझा पहिला प्रश्न उपस्थित करतो. विचारायचा ना प्रश्न, विचारायचा ना? छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात प्रथम शिवजयंती कोणी, कधी आणि कुठे साजरी केली? उत्तर येते तिने उठून सांगितलं तरी चालेल. सांगा की. हा सांगा. बरोबर आहे. बघा, टाळ्या वाजवा. सांगतो त्या महान व्यक्तीविषयी मी थोडस सांगतो. सर्व साक्षी जगत भीती त्याला नकोची मध्यस्थी, सर्व साक्षी जगत भीती त्याला नकोची मध्यस्थी. म्हणजे काय, ज्याप्रमाणे आपल्या आई वडिलांना भेटायला आणि आपल्या बापाला प्रसन्न करायला कुठल्याही मध्यस्थाची किंवा कुणाचीही गरज नसते, त्या पद्धतीनं देवाला भेटायला कुठल्याही मध्यस्थाची, कुठल्याही पुजाऱ्याची किंवा कुठल्याही पुरोहिताची गरज नसते. हा विचार या समाजापुढे ठेवणारे आणि या समाजाला विद्येचं महत्व सांगताना ते बोलून गेले, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. एवढे सगळं करून ते थांबले नाही. पुढे जाऊन त्यांनी सन 1869 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर पहिला पोवाडा लिहिला आणि तो गायलाही आणि तो गाताना स्वतःला कुळवाडी भूषण ही उपाधी लावून दिली. आणि त्याच्यानंतर त्यांनी सन 1879 साली त्या पुण्याहून रायगडपर्यंत पायी चालत जाऊन माझ्या राजाची छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि ती समाधी शोधून काढल्यानंतर त्या समाधीचा जीर्णोद्धार केला आणि माझ्या राजाच्या समाधीवर पहिल्यांदा पुष्पार्पण करण्याचं काम, माझ्या राजाच्या समाधीवर फुलं वाहण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले या महान गृहस्थानं केले. अशा या महान गृहस्थाला मी अभिवादन करतो. टाळ्या वाजवा की, झोपल्यात का काही तुम्ही? 17व्या शतकामध्ये आपल्याला 5000 पेक्षा जास्त अभंग देऊन वारकरी संप्रदायाचा पाया घालणारे संत तुकाराम महाराज. भाकरीच्या बुकीतील भाकरी कुत्र्यानं पळवली, ती त्याला कोरडी खावी लागू नये म्हणून त्या कुत्र्याच्या पाठीमागून दुधाची वाटी घेऊन पळणारे संत नामदेव महाराज. या जगाला शांतता आणि अहिंसेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. त्याच्यानंतर ज्या व्यक्तीला या समाजानं नाकारलं, शाळेनं नाकारलं, शाळेतील विद्यार्थ्यांनी नाकारलं, शाळेतील शिक्षकांनी नाकारलं, तरी त्यांनी लिहिलेल्या आज घटनेवर आपला भारत देश चालतो, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी तुम्हाला मागील तेवढा पैसा देतो, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नाव तुमच्या संस्थेला दिले ते बदलून तुम्ही माझ्या बापाचं नाव या संस्थेला द्या, असं म्हटल्यानंतर त्या गृहस्थाला तिथल्या तिथं उत्तर देणारे, त्या गृहस्थाला ते बोलले की मी एक वेळ माझ्या बापाचं नाव बदलेन, पण माझ्या संस्थेला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कदापि बदलणार नाही, असे कर्मवीर भाऊराव पाटील. आणि आपल्या कोल्हापूर नगरीचे आरक्षणाचे दूत, ज्यांनी सर्वात प्रथम आरक्षण दिलं, या समाजामधील गोरगरीब जनता जगली पाहिजे, शिकली पाहिजे आणि शिकली पाहिजे यासाठी अहोरात्र कष्ट करणारे, प्रयत्न करणारे राजर्षी शाहू महाराज या सर्व महापुरुषांच्या विचारास आणि कार्यास मी सर्वप्रथम अभिवादन करतो आणि या उजळाईवाडी गावच्या विचारमंचावरून मी शिवभक्त स्वप्निल तुकाराम दाते मी माझ्या राजाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान गाण्यास सुरुवात करतो. प्रतीपचंद्र लेखे वर्धिष्णु विश्ववंदिता सहिष्णुती सुविशेषा मुद्रा.